अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामीसमर्थ. सर्व स्वामी भक्तांना स्वामी प्रकट दिनाच्या स्वामीमय शुभेच्छा. प्रत्येकाने स्वामींना आपला गुरु मानलाच आहे. लक्षात घ्या, एकदा की महाराजांनी तुमचं गुरुपद घेतलं की एक प्रचंड स्वामी शक्ती पाठीशी उभी राहते आणि ह्या स्वामी शक्तीसमोर तुमच्या विरोधात केलेली प्रत्येक योजना नतमस्तक होते. जर तुम्ही स्वामींना आपले गुरु मानले असाल तर निश्चित राहा, निर्भय राहा. स्वामी सदैव तुमच्या पाठीशी असतील. चला तर मग पाहूया काय आहे आज तुमच्यासाठी खास स्वामी संदेश आणि स्वामींचे मार्गदर्शन. जर तुम्ही हा पर्यायाला स्पर्श केला असेल तर अडचणी येतात किंवा अडचणीतून बाहेर पडता येत नाही. म्हणून गुरु बदलू नकोस, गुरुने सांगितलेल्या मार्गावर चालत राहा. प्रत्येक क्षणाला महाराजांचं नामस्मरण चालू ठेव. दुःखाच्या वेदना कमी होतील, सुखाचा आनंद दुप्पट होईल. तुझ्याजवळ जे जे आहे त्यापेक्षाही चांगलं तुला तुझ्या खात्यात जमा करायचं आहे. त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा समोरच्याला कोणत्याही कृतीसाठी जबाबदार ठरवणं आधी बंद कर. साध्या साध्या गोष्टींसाठी परिस्थितीला दोष देणं बंद कर आणि माझ्या नशिबात असेल तर मिळेल हे वाक्य बोलणं बंद कर. तुझे सगळे प्रॉब्लेम त्या दिवशी संपतील जेव्हा तुला वाटेल, विश्वास होईल सगळी कामे स्वामींच्या नियोजनानुसार घडत आहे. लक्षात घे, ज्यावेळी आपल्या दैनंदिन जीवनात अडचणी आणि संकटांची वाढ होते तेव्हा समजून घ्या की आपली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू झाली आहे. त्यांनी आपले प्रारब्ध मिटवण्याचे कार्य आता जलद गतीने चालू केले आहे. मला माहीत आहे जे होतंय तुमच्या आयुष्यात ते नक्कीच तुमच्या मनासारखे नाही, पण विश्वास ठेवा स्वामींवर, ते जे करतील ते तुमच्यासाठी चांगलंच असेल. स्वामी आज तुम्हाला म्हणताय, बाळा, आजपर्यंत किती वेळा मी तुला संयमाचे धडे दिले, पण तू त्यातून काहीही शिकला नाही. आयुष्यात जे काही घडतं ते माझ्या नियोजनाचा एक भाग आहे. सर्व चांगलं होतं असताना ही संयम नसल्याने तू नको ती चूक करून बसतो. त्यामुळे तुझ्याकडे जे आहे ते सुद्धा तू गमावून बसतो. लक्षात घे, पूर्वजन्माची अर्धवट राहिलेली सेवा या जन्मात पूर्ण करायची संधी मी तुला दिलेली आहे.
कोण कोणत्या कुळात जातील जन्माला त्यापेक्षा भक्त म्हणून जन्माला हेच तुमचं परमभाग्य. आजपर्यंत परत एकदा सांगतोय, रिकामा वेळ मिळाल्यावर शिल्लक गोष्टीबद्दल विचार घालवू नको. साधना करायला कधीच आळस करू नये. नामाचा उपयोग व्यवहारासाठी करू नये. नाम स्वार्थीसाठी मला करता येणार नाही असं कधी म्हणू नये. साधना करत असताना लोक आपल्याबद्दल काय बोलतात याचा विचार करू नका. दुसऱ्या सेवेकऱ्यांबद्दल आपले मत देऊ नका, त्याला वाईट म्हणू नका. स्वतःबद्दल फार जास्त बोलू नका आणि बाळांनो, अहंकाराच्या भरी अजिबात जाऊ नका. विश्वास ठेव, तुझे विश्वास ठेव. तुझे ग्रह कितीही अक्री असू दे किंवा विक्री असू दे, फक्त काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. परिस्थिती कितीही विकृत असू द्या, पण कधीच कोणाचं अनिष्ट चिंतन करायचं नाही. आपण जे पेरतो तेच उगवतं, हाच आपला स्वामींचा सृष्टीचा नियम आहे. हे कधीच विसरायचं नाही. रोजचा दिवस सारखा नसतो हे तुला आता कळायला हवं. आज वाईट तर उद्या नवीन असेल हे आता तुला समजायला हवं. सोनियाचा दिवस आज प्रसन्न झाले स्वामीराज, पूर्ण होईल तुमचे काज. चिंता न करावी, तू उपवास कर किंवा नको करू, मर्जी तुझी. जिभेवर ताबा नाही जमला तरीही चालेल, पण तुझ्या मोहावर विजय मिळव बाळा. तू मठात जा किंवा नको जाऊ, तुझी इच्छा. रोज नामस्मरण नाही केलं तरी चालेल, पण अहंकारावर मात निश्चित कर. तू सोहळं ओवळं मान किंवा नको मानू, हा तुझा निर्णय. सर्व मानलं नाही तरी चालेल, पण तुझे विचार मात्र पवित्र ठेव. तू 11 वेळ माळी जप, स्वामीचरित्र गुरुचरित्र वाच किंवा नको वाचूस, निवड तुझी. त्यासाठी वेळ नसला तरी चालेल, पण आपल्या माणसांचं मन नक्कीच वाच. बघ तुला जमतंय का. विश्वास ठेवा, आम्ही तुम्हाला सांभाळून धरलं आहे. सारं जग मिळून सुद्धा तुम्हाला आता हरवू शकणार नाही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामीसमर्थ. जर तुमचा या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमचं एक लाईक प्रेरणा देतं आणखीन स्वामी संदेश बनवण्यासाठी.
जर तुम्ही ह्या पर्यायाला स्पर्श केला असेल तर चला तर मग पाहूया स्वामी आज तुम्हाला कोणते मार्गदर्शन करत आहेत. बाळांनो, जेव्हा पण तुमच्या आयुष्यात सुख येणार असतं तेव्हा त्याच्या अगोदर दुःख, टेन्शन, संकटे हे येतच असतात. म्हणून जर तुमच्या आयुष्यात या गोष्टी घडत आहेत तर याचा अर्थ असा की तुमच्या आयुष्यात सुख लवकरच येणार आहे. आणि चल उठ, पाहतोय काय, नुसता वेळ वाया घालवला तर संधीचं सोनं करता येणार नाही. आज रडणार, रडणार, उद्या हसणार. तुझे दिवस आता लवकरच बदलणार, लक्षात ठेव. बाळा, हा देह पंचभूताने बनलेला आहे. तो एक ना एक दिवस पंचभूतात विलीन होणार आहे. ह्या देहाचा गर्व करू नका, देहाचा अहंकार बाळगू नका. अहंकार एक ना एक दिवस पतन करतो. त्यापेक्षा या देहाचा सदुपयोग करून स्वामी भक्तीत विलीन व्हा आणि स्वतःचं आत्मकल्याण साध्य करून घ्या. हा तोच जो हा व्हिडिओ बघत आहे. जर तू ठरवलं ना, सगळं शक्य आहे. स्वतःला कधी कमी समजू नकोस, कारण जे तुला जमतं ते कोणालाच जमत नाही. फक्त स्वतःवर विश्वास ठेव. जे ठरवलं आहे त्यावर मेहनत कर. बाकी कसलाच विचार करू नकोस, कारण मला माहीत आहे तू लवकरच यशस्वी होणार आहे. बाळा, जे तू स्वप्न पाहत आहे ते स्वप्न प्रत्यक्षात नक्की उतरणार आहे. तू काळजी करू नकोस, फक्त संयम ठेव आणि विश्वास ठेवा. मी पाहतोय तुमची प्रार्थना, तुमचा संघर्ष, तुमच्या वेदना आणि तुमचा संयम. थोडा वेळ संयम ठेवा. प्रत्येक सेवेचं फळ मी तुमच्या पदरात टाकेल. कारण बाळांनो, प्रत्येक गोष्टीची वेळ निश्चित आहे आणि ठिकाण निश्चित आहे. वेळ येण्यापूर्वी कोणालाही काहीही देता येणार नाही. बाळांनो, आम्ही शुद्ध अंतःकरणाने माझी भक्ती करत आहात ना, मग निश्चित राहा, निर्भय राहा. मी तुमच्या प्रत्येक श्वासाचं नियोजन केलं आहे. तुमच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी सोबत आहे. आम्ही दिलेले हे उपदेश जीवनात खूप लाभदायक ठरतात. जर तू त्यानुसार कृती केली तर, चांगले विचार आचरणात आणले तर लक्षात घे, आज दुःख आलं तर सुख पण येईल. नशिबाची चिंता नशिबावर सोडून द्या, कारण इच्छा असूनही माणूस ते बदलू शकत नाही.
तू माझं बाळ आहेस म्हणून तुला एक गोष्ट सांगतोय. प्रार्थना आणि विश्वास दोन्ही अदृश्य आहे, कारण दोघांत इतकी ताकद आहे की अशक्य गोष्ट शक्य होतात. प्रार्थना कर, विश्वास ठेव, सर्व मिळेल. लक्षात ठेवा, रस्ता खराब लागला म्हणून मागे वळू नका. गती कमी करा, पण पुढे चालत राहा. कदाचित पुढची वाट जास्त सुखमय असेल. बाळा, माझं नामस्मरणाने संकट तर यायचं थांबणार, कारण संकट अडचणी हा जीवनाचा भाग आहे. पण माझं नामस्मरण तुझ्या संकटांचं ओझं इतकं हलकं करतं की ते तुला फुलाप्रमाणे भासतील. आत्ता या क्षणापासून जे श्रेष्ठ आहे ते तुमच्यासोबत जोडले जात आहे. या ब्रह्मांड नायकाची कृपा आता तुमच्यावर होत आहे. त्यांना धन्यवाद म्हणा, ज्यांनी प्रत्येक संकटात तुमची मदत केली आहे. आता ते तुमच्या नशिबात सुख लिहित आहे. त्यांचा आशीर्वाद आता तुमच्यावर पडत आहे. तुमच्या आयुष्यात आता खूप चांगले लोक येतील. बाळांनो, मी कल्पवृक्ष आहे. तुमच्या जीवनात भरपूर येत आहे. जे येत आहे ते योग्य वेळी योग्य माध्यमाद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचवलं जाईल. तुम्ही फक्त संयम ठेवा. स्वामीचरणी एक निष्ठ राहून प्रामाणिक सेवा करा. लक्ष्मीचा एकमेव निवास तुमच्या घरावर राहील. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामीसमर्थ. जर तुमचा या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमचं एक लाईक प्रेरणा देतं आणखीन स्वामी संदेश बनवण्यास. जर तुम्ही ह्या पर्यायाला स्पर्श केला असेल तर चला तर मग पाहूया काय आहे तुमच्यासाठी स्वामी संदेश आणि स्वामींचे मार्गदर्शन. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बाळांनो, तुम्ही जर ह्या व्हिडिओपर्यंत पोहोचले आहे तर म्हणजे तुझा भाग्य उदय चांगला आहे. पुढील 2 मिनिटे जे मी तुला सांगणार आहे ते एकट्याने बसून शांतपणे ऐक आणि जोपर्यंत तुझं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत कोणालाही सांगायचं नाही. तुझा आमच्यावर विश्वास आहे तो असाच कायम ठेव, कारण हा विश्वासच तुला तुझ्या प्रत्येक संकटातून बाहेर काढणार आहे. तुझ्या आयुष्याचे जीवन नौका आम्ही चालवत आहोत. त्यामुळे तू काळजी करू नकोस, निश्चिंत राहा. कोणी तुझं काहीही वाकडं करू शकणार नाही. तुझं दुःख, तुझ्या वेदना, तुझी स्वप्ने इतरांना सांगण्यापेक्षा मला सांग. अनन्य भावाने साथ घाल. आम्ही तुझी तुझी इच्छा अपूर्ण राहून देणार नाही. बाळा, तुझं दुःख तर कमी आहे. आम्ही आमच्या भक्तांना मरणाच्या दारातून बाहेर आणतो आणि आम्हाला तुला ते सर्व द्यायचं आहे जे तू मागत आहेस. त्रास देणाऱ्या प्रत्येकाला गुरीत करत करत बसू नका. या गोष्टी स्वामींवर सोपवा. प्रत्येकाची उदरनिर्वाहाची सोय केलेली आहे, त्यामुळे काळजी करू नको. आम्ही तुझ्या विश्वासाची परीक्षा पाहत आहोत, त्यामुळे लोभाने अधैर्य होऊ नका. लक्षात ठेवा, आम्ही तुम्हाला सेवेत घेतलं आहे. सेवेत टिकून राहा, विश्वास ठेवा. आमचं नियोजन अचूक आहे. योग्य वेळी योग्य घटना घडणारच. सदैव आमच्या आज्ञेत राहायचं. आमची आज्ञा म्हणजे तुमचं संरक्षण कवच बनेल. आमचं नाव तुला हे भवसागर पार करायला मदत करेल. तू निष्काम सेवा चालू ठेव. तुला गुरु किल्ली भेटतील आणि मी कुठल्याही रूपात तुला बघू शकतो की तू निस्वार्थी सेवा करत आहेस का नाही. बाळांनो, तुम्हाला आमच्या त्या परीक्षेत पास व्हायचं आहे. एकदा की तुम्ही आमच्या त्या परीक्षेत पास झाला की आमच्या कृपेला नंतर सीमाच राहणार नाही. तुम्ही फक्त कर्मात सेवेत सातत्य ठेवा. योग्य वेळी योग्य घटना घडणारच आहे आणि तुमचं पुण्य फळाला आलं की आमची भेट होणं निश्चित आहे. स्वतःच्या पुण्यकर्मावर, प्रामाणिक प्रयत्नांवर विश्वास ठेवा. तुला अपेक्षित फळ स्वतःहून तुझ्याकडे चालत येणार आहे. सर्वच नकारात्मक घटना चुकीच्या नसतात बाळा. काही नकारात्मक घटना इच्छा प्राप्तीसाठी निमित्त ठरतात आणि तू काळजी करू नकोस. योग्य वेळी योग्य माध्यमाद्वारे आम्ही तुझ्या समस्येचं उत्तर देऊ. विश्वासाने आमची सेवा करत राहा. तुझ्या श्रद्धेत प्रचंड शक्ती आहे. चमत्कार घडवण्याचं सामर्थ्य आहे. एवढंच लक्षात ठेव. तुला जर आयुष्यात बदल हवा असेल तर ती प्रार्थना बोल. प्रभू, तुझ्या चांगुलपणाची प्रार्थना करतो. तू मला आशीर्वाद दे. माझ्या चुकांना क्षमा कर. प्रिय देवा, तुझ्याकडे एक मोठी योजना आहे हे लक्षात ठेवायला मला मदत कर. या दिवसांचा आनंद घेण्याचा, सांसारिक गोष्टींमध्ये तुला पाहण्याचा मला मदत कर. मी प्रार्थना करतो की मला सहनशक्ती, दयाळू आणि देणारा बनव आणि उठल्या उठल्या दिवसाची सुरुवात स्वामी नामाने कर. दिवसभर तुला कोणतीच समस्या तुझ्या अवतीभोवती फिरणार नाही.
एवढी ताकद स्वामींच्या नामात आहे. म्हणून प्रत्येकाने स्वामीसमर्थ अशी कमेंट नक्की करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त श्री स्वामीसमर्थ. जर तुमचा या शक्तीवर विश्वास असेल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमचं एक लाईक प्रेरणा देतं आणखी स्वामी संदेश बनवण्यासाठी. धन्यवाद.